पायी ओलांडताना तीन महिलांना भरधाव ट्रकनं उडवलं. तेराव्याचा कार्यक्रम आटपून परतणाऱ्या महिलांना ट्रकने उडवले. चांदवड, नाशिक. तेराव्याचा कार्यक्रम आटोपून घरी जाण्यासाठी येथील पेट्रोल पंप चौफुलीजवळ मुंबई आग्रा महामार्ग पायी ओलांडत असलेल्या तीन महिलांना भरधाव ट्रकने उडवल्याची घटना दुपारी घडली. या अपघातात मालेगाव येथील महिलेचा मृत्यू झाला, तर दोघी गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी हलवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार विनोद पहाडे वयवर्ष 62, रमेश पहाडे वयवर्ष 74, सुनीता पहाडे वयवर्ष 60, अनिता पहाडे वयवर्ष 55 व गुणमाला श्रीपाल पहाडे वयवर्ष 68 सर्व राहणार मालेगाव लासलगाव येथील तेराव्याच्या कार्यक्रमास आटोपून दुपारी 2:30च्या सुमारास बसने चांदवडला आले होते. बस स्थानकात उतरल्यावर मालेगावला जाण्यासाठी सर्वजण येथील पेट्रोल पंप चौफुलीवर बस पकडण्यासाठी पायी जात होते. पायी जात असताना याचवेळी मुंबई आग्रा महामार्ग ओलांडत असताना मनमाडकडून मालेगावकडे वळण घेत असलेल्या ट्रकने सुशीला पहाडे, अनिता पहाडे व गुणमाला पहाडे यांना समोरून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात गुणमाला पहाडे यांच्या अंगावरून ट्रक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर सुशीला पहाडे यांच्या पायावरून चाक गेले, तर अनिता पहाडे यांना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातग्रस्तांना चांदवड बाजार समिती संचालक वाल्मिक वानखेडे, पोलीस निरीक्षक कैलास वाघ, डॉक्टर सतीश गांगुडे, डॉक्टर भालचंद्र पवार यांनी मदत कार्य करत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तर माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांनी रुग्णालयात जाऊन अपघातग्रस्तांची चौकशी केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार स्वप्नील जाधव करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chandwad, Nashik.